नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेली 40 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 8000 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली 90 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7455 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7257 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली या ठिकाणी आवक आलेली 8 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6850 रुपये क्विंटल, जात आहे चाफा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी आवक आलेली 51 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7090 रुपये क्विंटल, जात आहे चाफा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती औसा जिल्हा लातूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 6931 रुपये क्विंटल.